श्री गुरु नमः अध्याय अकरा सुब्बया चिंतामणी बिलवंगल यांचा वृत्तांत दत्त आराधनेद्वारा सर्व दैवतांच्या आराधनेचे फळ श्रीपादांचा जन्म अत्यद्भुत ज्योतिर्मय दुसऱ्या दिवशी सकाळी सुब्बया श्रेष्ठींनी सांगण्यास प्रारंभ केला ते म्हणाले श्री दत्त प्रभू सर्व देवतांचे स्वरूप आहेत दत्त आराधना केली असता सर्व देवतांच्या आराधना केल्याचे फल प्राप्त होते सर्व देवतांमध्ये दत्तप्रभूच अर्थभूत आहेत सुमती माता अन्सुया तत्वांमधील परमशिवाची प्रदोष समी आराधना करीत असे त्यामुळे श्री दत्तप्रभूमधील शिवतत्व अन्सुया तत्त्वात प्रतिबिंबित होऊन अन्सुया माते समान असलेल्या सुमती मातेच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात अवतरले ही एक अद्भुत योग प्रक्रियाच होती मातापित्याच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेमध्ये असताना अप्परराज शर्मा व सुमती मातेच्या नेत्रांमधून योग ज्योती प्रकट होऊन त्यांचा संयोग होऊन सुमती मातेच्या गर्भात प्रवेश करून नऊ महिन्यानंतर केवळ ज्योती रूपाने ते बाहेर प्रकटले वास्तविक पाहता श्रीपाद ज्योतिस्वरूपच होते त्यांनी तिसऱ्या वर्षी आश्चर्यकारक लीला करण्यास सुरुवात केली कालांतराने श्रीपाद प्रभूना एक बहीण झाली तिचे विद्याधरी असे नाम ठेवले होते विद्याधरीच्या जन्मदिवशीच बापनाचार्युलूचे एक दूरचे बंधू मल्लादी रामकृष्णावधानुलू नामवाचे एक महान पंडित त्यांच्या घरी आले त्यांना चंद्रशेखर नामवाचा एक मुलगा होता घंडीकोटा यांच्या घरी महालक्ष्मीत जन्मली ती मल्लादी घराण्यात सून म्हणून चांगली आहे असे ते नातेवाईकांत मुक्तकंठाने सांगू लागले श्रीपाद प्रभुना सुद्धा हे नाते पसंत होते त्यांच्या संकल्पानुसार यथाकाली विद्याध्री आणि चंद्रशेखर यांचा विवाह मोठ्या थाटात पीठिकापुरममध्ये मध्ये संपन्न झाला श्री विद्याधरी नंतर राधा नावाच्या बहिणीचा जन्म झाला तिचा विजवाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णावधानुलू या एका ब्राह्मणाशी विवाह संपन्न झाला राधानंतर श्रीपाद प्रभूना अजून एक बहीण झाली तिचे नाम सुरेखा असे होते तिचा विवाह मंगलगिरी येथील ताडपल्ली दत्तात्रेय अवधानुलू नावाच्या एक विद्वान युवकाबरोबर झाला श्रीपादांच्या लीला अकल्पनीयच आहेत त्या लीलांचे स्मरण केले असता पाप नष्ट होते गोदावरी मंडलात ताटनकपूर तणुकू नावाचे गाव आहे तेथे अनेक वाजपेयांमध्ये पौंडरिक महायाग करणारा परमपवित्र असा एक वंश आहे ते वाजपेयी याजी आहेत मधील मल्लादींचा आणि वाजपेयी याजींचा अगदी निकटचा संबंध असल्याने वाजपेयी याजी इदब्रहम्य मिदक्षात्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे आहेत ते वशिष्ठ शक्ती पराशर रुशी, प्रवरान्वित पराशर गोत्रामधून आलेले ऋग्वेदी तर मल्लादी यजुर्वेदी होते कन्नड देशात ऋग्वेद पाठ करणाऱ्या बालकांसाठी शिकविणारे उत्तम गुरु नव्हते त्यामुळे ताटंकपुरातून वाजपेयी याजी मायणाचार्युलू यांना बोलावून होयशाला येथे नेहमीसाठी वास्तव्यासाठी नेले तेव्हापासून त्यांना होयशाला ब्राह्मण असे संबोधू लागले यांनी ब्राह्मणवृत्ती आणि क्षात्रवृत्ती समानतेने स्वीकारली सनातन धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक अडचणींचा सा सामना केला मायणाचार्यमा दोन पुत्र होते एक माधवाचार्य आणि दुसरा सायणाचार्य हे दोघे महान पंडित होते सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य लिहिले माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रहासाठी तीव्र तप केले विशेष कृपा कटाक्षाची याचना केली तेव्हा लक्ष्मी देवी म्हणाली ते या जन्मात साध्य होणार नाही तेव्हा माधवाचार्य म्हणाले माते मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच असतो त्यानंतर देवीने हवा असलेला वर दिला या वराच्या योगाने लोखंडास स्पर्श करताच त्याचे सोने होत असे त्यांचेच संन्यासाश्रमातील नाव विद्यारणेस्वामी असे होते श्रीपाद प्रभूचा अनुग्रह त्यांना प्राप्त झाला होता यांच्या तिसऱ्या पिढीत संन्यास आश्रमाच्या परंपरेतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद प्रभूच्या पुढच्या अवतारात नृसिंह सरस्वतींच्या अवतारात संन्यास दीक्षा देणारे गुरु होतील अशी भविष्यवाणी केली होती त्या आधी भोगातील इच्छा नष्टन झाल्यामुळे त्यानंतरच्या शतकात सायनाचार्यांच्या वशांत गोविंद दीक्षित या नावाने जन्माला येतील ते तंजावर प्रांताच्या महाराजांचे महामंत्रीपद सुशोभित करतील त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची सारी कडे प्रशंसा होईल ही भविष्यवाणी म्हणजे श्रीपाद प्रभूचा सत्यसंकल्प होता अनेक देवतांच्या आराधना करताना या देवतांमध्ये दत्तप्रभूचे चैतन्य प्रतिबिंबित झालेले असते ते साधकाच्या अभिष्ठाची परिपूर्ती करते दत्तप्रभूचा आश्रित असणारा ज्या दैवतेचा अंश आहे त्याच्याकडून कोणते काम किती प्रमाणात करून घ्याव्याचे हई दत्तप्रभूच ठरवित असतात ध्रुवाने कठोर तप करून श्रीमहाविष्णूंना प्रसन्न करून घेतले त्यांनी ध्रुवाला प्रदान केले श्रीदत्तप्रभ सगुणतत्वाच्या निर्गुणतत्वाच्या अतीताच्या आधाराचे तेच आदितत्व तेच आदि आधि अंतर्हित तेच आहेत हे सर्व अनुभवानेच जाणून घ्यावे लागते शब्दांनी समजावून सांगण्याचा हा विषय नाही एखादे काम होणे किंवा होणे दुसऱ्या पद्धतीने होणे हे सर्व सामर्थ्य श्रीपाद वल्लभांच्या अवताराचे रहस्य आहे श्रीपादत्व श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः त्यांच्या घरी असलेल्या कालाग्निशमन दत्त यांची आराधना करीत असत एकदा बापनार्युलुनी श्रीपादांना याविषयी विचारले ते म्हणाले श्रीपादा तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस तत्काळ श्रीपाद प्रभू म्हणाले मी दत्त म्हणतो तेव्हा मी दत्तच असतो मी दत्त उपासक आहे असे म्हणतो तेव्हा दत्त उपासकच असतो मी श्रीपाद वल्लभ म्हणताना श्रीपाद वल्लभ असतो मी जो संकल्प करतो तेच होत असते मी जशी कल्पना करतो तसेच होत असते हेच माझे तत्व आजोबाना सर्व आश्चर्यजनक वाटत होते श्रीपाद पुढ़े मी तुम्हें आहोत पुढ़ी जन्मात अगदी तुम्हार सारख्याच रूपात मी अवतार घेर तुम्हारे संन्यास घे प्रबल इच्छा आहे परंतु तुम्ही या जन्मी संन्यास ग्रहण करने संकल्प नहीं तंतोतंत तुम्हार सारख्या रूपाने अवतार घेन तुम्हारी कर्मबंधने वासना यांचा नाश करण्याचे मी ठरविले आहे श्रीपादांनी आजोबांच्या भूमध्यात स्पर्श केला ते कूटस्थ चैतन्याचे स्थान आहे त्यांना काही क्षणातच हिमालयात निश्चल तप समाधित असणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले ते काही वेळातच महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे आणि त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप दिसले ते स्वरूप कुक्कुटेश्वराच्या देवालयातील स्वयंभू दत्तात विलीन झाले त्यांच्यातील अवधूत स्वरूप निघाले त्यांना बापणाऱ्यांची कन्या सौभाग्यवती सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले त्या अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप धारण केले व सुमती महाराणीच्या मांडीवर तान्ह्या बाळाच्या रूपात झोपलेले बापणाऱ्यांना दिसले मातेच्या मांडीवरील बाळ पाहता पाहता सोळा वर्षाच्या मुलात रूपांतरित झाले त्या युवकाने त्यांच्याकडे दृष्टी टाकीत हुबेहुब बापणाऱ्यासारखेच रूप घेतले आणि ती मूर्ती संन्याशाची होती दोन नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यासह ताठ मानेने चालू लागले तो संन्यासी बापणाऱ्यांकडे वळून म्हणाला मी कोण आहे या विचारात असल्यासारखे दिसत आहात मला सरस्वती म्हणतात हे गंधर्वपूर आहे असे म्हटल्यावर काही क्षणातच आपले वस्त्र नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्रीशैल्याला गेले तेथील कर्दळीवनातील महापुरुषांनी महायोग्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला त्या सर्व मी महाप्रभूंनी त्या वनात यावे यासाठी अनेक शतकापासून तप केले होते प्रभूच्या दर्शनाने ते धन्य झाले होते अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर ते कोपिंधारी वृद्धाच्या रूपात दिसले तीच तेजस्वी नजर त्यांनी बापणार्युलूवर रोखून धरली ते पुढे म्हणाले ह्या माझ्या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात थोड्या वेळातच त्यांनी प्राणत्याग केला व प्राणशक्ती वटवृक्षात गेली त्यांचा दिव्यात्मा श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुनाच्या शिवलिंगात विलीन झाला महापवित्र अत्यंत शक्तिवंत असलेल्या त्या शिवलिंगातून मेघ गंभीर स्वरात आवाज आला बापणाऱ्या तू धन्य आहेस अनंत केवल अज्ञान स्वरूप अविनाशी असणारा मी तुझ्या एका क्रियाशक्ती योगामुळे सूर्यमंडळातून शक्तिपात करून या ज्योतिर्लिंगात आकर्षित झालो या ज्योतिर्लिंगात विलीन असणारे सोळा सहस्त्र दिव्य पुरुष सर्वदा माझी सेवा करीत असतात या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना हे दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये सहाय्य करतात त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या रूपात तुला अनुग्रहित करीत आहे असे शब्द बापणाऱ्यांना ऐकू आले या प्रसंगाने बापणार्यलू स्तब्धच झाले त्यांना समोर निरागस चेह्याचा हसरा तीन वर्षाचा बालक श्रीपाद दिसला त्यांचे सर्व अनुभव दिव्य आणि मधुर होते त्यांनी प्रेमाने श्रीपादाला उराशी कवटाळून धरले त्यावेळी ते तन्मय अवस्थेत गेले तसा किती वेळ गेला ते कळलेच नाही डोळे उघडले तेव्हा अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती ते त्यासाठी उठले बापणाऱ्यांचे अग्निहोत्र कार्य सुद्धा अभिनव होते शमीच्या किंवा पिंपळाच्या लाकडाने निर्माण करतात परंतु बापणार्य समिधा अग्निकुंडात घालून वेदमंत्रोच्चारण करून निर्माण करी अप्पलराजू सुद्धा याच प्रकारे अग्निहोत्र करीत असतं त्यांच्या वंशात अग्निपूजा होती प्रज्वलित झालेल्या अग्निकुंडात उतरून आहुती घालीत हे विशेष उत्सवाच्या वेळी करीत या प्रकारे अग्निपूजा करताना त्यांच्या वस्त्रांना व शरीरास कोणताही त्रास होत नसे हे महर आश्चर्य होते श्रीपाद प्रभूचे अग्टीत सामर्थ्य बापनार्युलुनी अग्निहोत्रासाठी त्या दिवशी कित्येक वेळा वेदमंत्र म्हटले परंतु अग्नी काही प्रज्वलित होईना ते घामाने ओले चिंब झाले परंतु अग्नी मात्र निर्माण झाला नाही श्रीपादांनी आपल्या ही अवस्था दुरून पाहिली ते अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले अरे अग्निदेवा तुला आज्ञा करतो आजोबांच्या देवकार्यामध्ये अडथळा आणू नकोस अग्नी तत्काळ निर्माण झाला बापनार्युलुनी कलशातील पाणी अग्निकुंडात घातले परंतु विझण्याऐवजी अधिकच भडकला आजोबा हा चमत्कार पाहून अचंबित झाले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा माझ्या अवताराला तुम्ही व्यंकटप्पया श्रेष्ठी वर्मा कारण आहात म्हणून तुम्ही माझ्या वडिलांनी व्यंकटप्पय्याकडून वर्माकडून धनसहाय्य किंवा धनेतर सहाय्य स्वीकारल्यास ते दानामध्ये येत नाही त्याप्रमाणे ते सहाय्यन घेतल्यास सुद्धा होऊ शकतो त्या सहाय्याला परमेश्वराची कृपा समजावी मला जन्म देणारी मातृमूर्ती सुमती महाराणी मल्लदीचीच नव्हे तर व्यंकटप्पया श्रेष्ठी वत्सवा ही कुटुंबाची माहेरवासीण आहे असे समजावे हा माझा दंडच आहे श्रीपाद या सर्व गोष्टी सांगताना सुमती महाराणी आणि अप्पळराज शर्मा तेथेच होते तसेच श्री आणि नरसिंह वर्मा सुद्धा तेथे होते ये श्रीपाद प्रभु मकलपाशिवाय बापनासारखे महातपस्वी सुद्धा अग्नि निर्माण करू वडील अग्निकुंडात आल्यावर अग्नि आपला प्रताप दाखवितो माझा संकल्प जर बदलला तो श्रेष्ठी सुद्धा निष्कांचन होती अग्णित भूमी असणाऱ्या वर्माना उभे राहण्यापुरती सुद्धा जागा मिळणार नाही अशी त्यांची अवस्था होई तुम्ही सर्व माझ्या संकल्पामुळे या अवस्थेत आहात मी भिकायाला महाराजा करू शकातो तसेच महाराजाचे भिकायात रूपांतर करू शकतो माझी भक्ती करणाऱ्या भक्ताला तो जी इच्छा करेल ते मी देऊ शकतो परंतु देण्याअगोदर तो सांभाळू शकेल का ते मी पाहतो त्याच्या शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठीच तो ते वापरतो का नाही याबद्दल मी त्याची परीक्षा करतो मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो बापानार्युलू कृतयुगात लाभाद महर्षी असताना त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता तो दर्भ कापताना चुकून हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले त्या रक्ताची गाठ होऊन सुगंधित विभूतीमध्ये ते बदलेले आहा मी किती मोठी सिद्धी प्राप्त केली असे त्याच्या मनात येऊन गर्व झाला एवढ्यात परमशिव प्रत्यक्षात तेथे अवतीर्ण झाले त्यांनी स्वतःचा हात हलविला हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडत होती परमशिव म्हणाले त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पीठिकापुरम सवितृकाठकायन यज्ञ करणार आहेत त्या महाचयनामध्ये जमा झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र तुला दाखविले एवढ्याने मंगलमहर्षीचा गर्व पार गळून पडला श्रोतेगण अवाक होऊन श्रीपाद प्रभू जे सांगत होते ते ऐकत राहिले श्रीपाद म्हणाले ह्या पीठिकापूरच्या परिसरात पाऊल ठेवणेच अनंत जन्माचे पुण्यफल आहे माझ्या या अवतार अवतारसमीयी तुम्ही माजा बरोबर असणे सांगता येण्यासारखे विशेष आहे माझी शक्ती अनुभवाला प्रत्ययाला यावी म्हणजे प्रथम तुम्ही उत्तम साधक बनाव्यास हवे तेव्हाच माझी शक्ती करुणा वात्सल्य रक्षण पापविमोचन तुम्हास अनुभवास येई माझी जन्मभूमी असलेल्या या बापणाऱ्यांच्या घरात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होई मी पीठिकापुरममध्ये पहाटेच्या समी आई सुमतीच्या मांडीवर दूध पी दुपारच्या वेळी आई मला भाताचे मधुर असे घास खाऊ घाली रात्रीच्या वेळी सुमती माता मांडीवर घेऊन गव्हाच्या रव्याचा शिरा खाऊ घालेल मी पीठिकापुरममध्ये असताना गंधर्वपुरात नृसिंह सरस्वतीच्या रूपात असे दुपारच्या वेळी नक्कीच गंधर्वपुरात भिक्षा घेई अर्थदृष्टी असणाऱ्या भक्तांना हे मुंग्यासारखे हजारोच्या संख्येने माझ्या दर्शनास दरबारात येतील ते दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असा तन्मयतेने जयघोष करीत नृत्य करतील मी काल पुरुषाला अनुमती देताच तक्षणीन होणारी कार्यक्षणात घडतील माझ्या नावाने एक महासंस्थान निर्माण होईल माझा प्रभाव जसाचा वाढत जाईल तसे तसे दिसून येई माझ्या जन्मभूमीत माझ्या श्रीपादुकांची स्थापना होणार आहे महापुरुष महायोगी सर्व देशांतील लोकपीठिकापुरमचे महात्म्य वाढून सारे गाव लोकांनी व्यापून राही विक्रीसाठी थोडी सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही मला ज्यांनी येथे यावे असे वाटेल त्यांना मी बळजबरीने आणी किती ही मोठा धनवान असो अथवा महायोगी असो माझा संकल्पाशिवाय शकणार नाही हे निश्चित माझा मजतत्वास समझुन जाणून आनंदी व्हा हा क्षण येणार नाही सर्व देवता स्वरूपात आहे कोणी मला दक्षिणा समर्पित के ती मी शतगुणाने ने शतपटी ने वेळेला परत देतो धर्माविरुद्ध न जाता धनार्जन करणा मनोकामना मी पूर्ण करतो सत्कर्माच्या आचरणाने मोहाचा नाश होतो व मोक्षाची प्राप्ती होते श्रीपादांचे हे अमृत वचन ऐकून सर्वजण धन्य झाले दुसरे दिवशी नृसिंहम वर्मा आपल्या घोडागाडीतून श्रीपादांना आपले शेत जमीन दाखविण्यास घेऊन गेले वर्माना फार मोठी जमीन होती त्या जमिनीत अनेक प्रकारची पिके होती त्यातील दोडक्याच्या वेलाल फूल येत नसे कधी आले तरी सुकून जाई गळून जाई त्या जागी फळ येत नसे एखाद्या वेलास फळ लागलेच ते इतके कूर असे की तोंडात घालवत नसे नरसिंह वर्मानी ही गोष्ट श्रीपादांना सांगितली ते प्रसन्नतेने म्हणाले आमच्या घरी सर्वांना दोडक्याचे वरण आवडते मला सुद्धा आवडते पूर्वीच्या काळी एक दत्त उपासक या भूमीवर करीत असे ही पवित्र भूमी साक्षात दत्त स्वरूप असलेल्या माझ्या चरण स्पर्शासाठी तळमळत होती तिची तळमळ तुम्हाला कळावी यासाठी तिच्या भाषेत या प्रकाराने व्यक्त करीत होती या भूमातेची इच्छा मी पूर्ण करी या भूमीला माझा पादस्पर्श झाल्यावर हिच्या भूमितत्वात परिवर्तन घडेल चांगल्या रुचीचे दोडकेही भूमाता आपणास देई आजोबा तुम्ही निर्भयपणे आमच्या घरी येथे पिकलेले दोडके पाठवा घरच्यांच्या बरोबर मी सुद्धा ते जेवणात घेई त्या दिवसापासून दोडक्याचे पीक भरपूर येऊ लागले ती दोडकी सुद्धा उत्तम प्रकारची व रुचकर होती श्रीपाद प्रभू गाडीतून उतरून काही वेळ त्या भूमीवर फिरले तेवढ्यात तेथे काही चंचू तेथील आदिवासी युवक युवती आल्या त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना मोठ्या श्रद्धाभावाने प्रणाम केला श्रीपादच्या दिव्यमुखकमला भोवती त्यांना एक दिव्यकांतीचे तेजोवलय दिसले श्रीपाद तेव्हा म्हणाले आजोबा हे सर्व चंचुलोक नरसिंह अवताराशी संबंधित आहेत ते महालक्ष्मीला बहिणीसारखे मानून तिची आराधना करतात तुम्ही नरसिंह स्वामींचे भक्त आहात तुम्ही यांना शरण गेल्यास तुम्हाला नरसिंहाच्या दर्शनाचे भाग्य लाभेल श्रीपाद गमतीने असे म्हणत आहेत असे नरसिंह वर्माना वाटले ते म्हणाले तरे चंचू युवकानो तुम्ही नरसिंह देवाना पाहिलेत का त्यांचा ठावठिकाणा सांगू शकाल काय त्यावर एक चंचू युवक म्हणाला ते कोणते मोठे अवघड का सिंहाचा चेहरा माणसाचे शरीर असलेला एव युवक या जंगलात फिरत असतो त्याचे आमची बहीण चंचुलक्ष्मीवर प्रेम आहे आमच्या छोटीला सुद्धा तो आवडतो त्यांचा विवाह आम्ही करून दिला आहे तुम्हाला हवे असल्यास चंचुलक्ष्मी आणि नरसिंहाला तुमच्या समोर आणून उभे करतो एवढे बोलून चंचू युवक युवती निघून गेले नरसिंह वर्मा हे सारे आश्चर्याने पाहत होते तितक्यात रस्त्याच्या मध्यभागावरून एक युवक युवती येताना दिसले श्रीपादानी सुब्बया श्रेष्ठीला जवळ बोलावून घेतले व म्हणाले ते दुरून येणारे दोघे कोण आहेत असे वाटतं ते येणारे बिलवंगल आणि चिंतामणी आहेत थोड्या काटक्यांचा ढीक करा पेटवून गंमत पाहू या नरसिंह वर्माना तर घाम फुटला ते येणारे बिलवुंगल आणि चिंतामणीच होते ते दोघे गुरुवायूर क्षेत्रातील श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन येत असताना अम्मा नावाच्या महायोगिनीचे दर्शन झाले तिने त्यांना सहजत श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तु असा आशीर्वाद दिला तिच्या आशीर्वादाने त्यांच्यात भक्ती आणि वैराग्याचे बीज पडले मंगलगिरीच्या नरसिंहाचे दर्शन घेऊन ते पीठिकापूरमला श्रीपाद प्रभूच्या दर्शनासाठी येत आहे शंभर वर्षाची वृद्धा महायोगिनी होती म्हणून तिच्या आशीर्वादाच्या प्रभावाने श्रीपादांचे दर्शन त्यांना इथेच झाले काटक्या जळत असताना बिलवंगल आणि चिंतामणीला दहन संस्कार होत असल्यासारखा त्रास झाला थोड्या वेळासाठी त्यांच्याच शरीरातून त्यांच्याच आकाराच्या दोन काळ्या आकृती बाहेर येऊन अग्नित रुदन करीत पडल्या व भस्मसात झाल्या यानंतर ते दोघे शुद्धीवर आले तितक्यात चंचुलोक चंचुलक्ष्मीला घेऊन आले नरसिंहदेवाचे मागे बांधून चंचुलोकांनी त्यांना श्रीपाद प्रभूसमोर आणून उभे केले होते अशा चित्रविचित्र पूर्वी कोणत्याच युगात घडल्या नव्हत्या श्रीपादाच्या अवतार कार्यातील अनेक लीला चमत्कार पूर्ण व अनाकलनीय आहेत श्रीपादांनी नरसिंहदेवाला प्रश्न केला पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस का ही चंचुलक्ष्मी तुझी पत्नीच ना हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण करणारा तूचना त्यावर नरसिंहदेव त्रिवार हो म्हणाले वेळी चंचुलक्ष्मी आणि नरसिंहदेवानी दोघांनी ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात प्रवेश केला चंचुमंडळी अंतर्धान पावले बिलवंगल महाभक्त होऊन बिलवंगल महर्षी झाला चिंतामणी महायोगिनी झाली चित्रविचित्र चित्र अशा घटना घडलेल्या नरसिंह वर्माच्या जमिनी असलेल्या गावास चित्रवाडा असे नाम पडले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो